हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात तुम्ही? मजेत ना? आम्ही पण मजेत. आज नवरात्राचा नववा दिवस आणि रंग आहे गुलाबी. पण आमच्याकडे अष्टमीच्या देवांचं होतं, म्हणून इथे मी देवीचे फोटो वगैरे पुसून घेतले. माळ घटाला माळ चढवायची होती, ती चढवून दिली. आणि माझं सर्वात पहिले काम असतं ते म्हणजे उंबरठ्याची पूजा, तुळशीची पूजा, ते मी इथे करून घेतली. मस्त छान ज्योत लावून घेतली, कापूर जाळून घेतला. असं केल्याने पूर्ण घरात प्रसन्नतेचं वातावरण निर्माण होऊन जातं. आणि घरात आल्यानंतर जागृतीची तयारी करून घेतली. आज ती कुमारिका बसणार होती, मग तिची तयारी करून घेतली आणि ते छान रांगोळी वगैरे काढून झालेली होती माझी. लगेचच आरती करून घेतली. आरती झाल्यानंतर आम्ही देवीच्या दर्शनाला निघालो, भवानी मातेच्या. आम्ही जिथून गावात एंट्री करतो ना, तिथेच हे मंदिर आहे आणि तिथेच आम्ही गेलो होतो. तिथे गेल्यावर ही होमाची पूजा त्यांनी नुकतीच सुरू केलेली होती आणि अशा प्रकारे त्यांनी होम पेटवून घेतला. त्याच्यानंतर मी ओटी वगैरेचं सामान काढून घेतला आणि देवीची जी ओटी होती ती भरून घेतली. घरूनच नेलेली होती, फक्त तिथे नारळ वगैरे घेतलं आणि तिथे नमस्कार वगैरे करून घेतला. आणि तुम्ही बघू शकता की कशी यात्रा भरलेली, तर हे पूर्ण यात्रा भरलेली आहे. खूप गर्दी असते. अगोदर नसायची, पण आता 2-3 वर्षापासून आहे. आणि इथे आम्ही जे मेन भवानी मातेचं मंदिर आहे, छोटं मंदिर आहे, तिथे गेलो. तिथे नमस्कार करून घेतला. ओटी वगैरे जी होती ती नेलेली ती भरून घेतली. आणि हे मंदिर मोठं का नाही, तर याच्यामागे काहीतरी आहे गोष्ट, तर ती नंतर एखाद्या वेळेस सांगेल. पण आता एवढंच की आम्ही दोघींनी ओटी भरून घेतली आणि नमस्कार वगैरे केला. आणि घरी येताना जागृतीला काही खेळणे वगैरे दिसले, तिने ते घेतलं. आणि घरी आल्यानंतर साबुदाणा बनवून घेतला फराळासाठी. उपवास होते सगळ्यांचे. आणि घर राहिलेले सगळे छोटे मोठे कामं करून घेतले. ते झाल्यानंतर मी ते आंघोळ वगैरे करून स्वयंपाकाला लागली. एकीकडे हरभऱ्याचा कुकर आणि एकीकडे भाताचा कुकर लावून दिला. तोपर्यंत आईने ते डाळ धुवून दिली. आईंच्या बोटाला लागलेलं होतं, पण माझी फजिती होत होती म्हणून त्या म्हणे जाऊ दे ठीक आहे करते. म्हणून मी इकडे 1.5 पावशेर मी पीठ घेऊन घेतलं आणि त्याच्या पंचामृत म्हणून दही, तूप, दूध, सद आणि गोमूत्र असेल तर ते टाकायचं. असं हे पीठ मी भिजवून घेतलं, हे जे आरत्यांचं होतं ते, आणि त्याच्यामध्ये गुळाचं पाणी घातलं आणि छान असं भिजवून घेतलं. जास्त कडक नाही, जास्त नरम नाही, असं थोडंसं टाईटच भिजवायचं होतं हे. आणि तोपर्यंत ते भिजवून साईडला ठेवून दिलं. आणि इकडे आईंनी जे मसाल्याची भाजी बनवायची ती हरभऱ्याची ती करून घेतली. तोपर्यंत मी इकडे पापड्या लाटायच्या होत्या, गोड पापड्या, त्या लाटून घेतल्या. आईने तळण वगैरे करून घेतलं. भाजी बनवायची होती आणि इकडे पापड्या पण तळून घेतल्या त्यांनी. नंतर लगेचच भाजी पण बनवून घेतली. आणि ते हे करत होते तोपर्यंत माझे जे वरचे कामं होते, घर झाडझूड वगैरे, कपडे वगैरे, परत जे काही कामं राहिलेले होते माझे ते करून घेतले.
तोपर्यंत इकडे आईंनी भाजी वगैरे सगळं तयार करून ठेवलं होतं. मग मी तोपर्यंत रांगोळी काढून घेतली. रांगोळी काढून झाल्यानंतर संध्याकाळ झाली, दिवे दिवे वगैरे सगळे लावून झाले. आणि इकडे मेन आरत्या करायच्या राहिलेल्या होत्या, त्या करायला घेतल्या, पण आम्ही दोघांनी नाही केल्या, त्या मांडणीच पूर्ण केल्या. आम्ही बसलो होतो पण आमच्याकडनं काही झालं नाही, त्या मांडणी तयार करून दिल्या त्या. इकडे आम्ही तयार होऊन गेलो, जागृतीची तयारी करून घेतली. इकडे आई पप्पांनी ह्या आरत्या वगैरे जे मांडणी करायची होती पूजेची ते सर्व व्यवस्थित दोघांनी करून घेतली. 10 दिवे असतात, प्रत्येक 10 वस्तू असतात, वडे 10, पापड्या 10 आणि ज्या चक्री म्हणतात त्यांना त्या चक्री पण 10 असतात. विड्याचं पान असतं ना त्याच्याखाली ठेवलेलं असतं आणि त्याच्यावर हे सर्व रचलेलं असतं. पहिले पहिले चक्री, त्याच्यावर पापडी, त्याच्यावर वडा आणि दही भात असतो तो, आणि त्याच्यावर मग दिवा ठेवलेला असतो. हे अशी मांडणी करून घेतली आई आणि पप्पा दोघांनी पण. आणि मग आम्ही लगेचच आरतीला सुरुवात करून घेतली. दिवे लावून घेतले आणि जे काडवाती असतात ना ते पूर्ण स्वयंपाकात फिरून घेतले. ते जे थेंब, जे तुपाचे थेंब असतात ना ते त्याच्यात पडले पाहिजे म्हणून प्रसाद असतो तो एक. आणि नंतरून आम्ही आरती करून घेतली. आरती करून झाल्यावर कुमारिकाला जेवू घालायचं होतं. जागृती होतीच कुमारिका म्हणून तिला जेवू घातलं, तिची पूजा वगैरे करून घेतली, पाय धुतले, स्वस्तिक काढलं तिच्या पायांवर आणि छान अशी तिची तिला जे आवडत होतं त्या सगळ्या वस्तू तिला दिल्या आम्ही. आणि काही आईने पण पाठवल्या होत्या, त्या पण दिल्या तिला. त्यानंतर तिचं जेवण झाल्यानंतर मग आम्ही पण जेवण करून घेतलं. आणि असा होता आजचा अष्टमीचा व्हिडिओ. तुम्हाला आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका.